कोळंबा येथे डीजेला फाटा देत टाळ मृदंगाच्या गजरात जगदंबेला निरोप. नांदुरा तालुक्यातील ग्राम कोळंबा येथील जगदंबा देवीची विसर्जन मिरवणूक या वर्षी एका आगळ्या वेगळ्या रंगात पार पडली. कोळंबा गावाच्या इतिहासात प्रथमच डीजेला फाटा देत यावर्षी गावक्यांनी देवींची मिरवणूक टाळ मृदंगाच्या जयघोषात काढली. यावेळी महिला व पुरुष यांनी पावल्या करीत फुगड्या करीत मिरवणुकीचा आनंद लुटला. टाळ, मृदंग अभंगाच्या गजरात सदर मिरवणूक पार पडली. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक बलदेवराजी चोपडे, अमोल चोपडे आणि दुर्गा उत्सव समिती अध्यक्ष भारत चोपडे यांनी आपल्या सहकार्यांना सोबत घेऊन मिरवणूक कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. सरपंच अजिंक्य चोपडे यांनी सुद्धा मिरवणुकीत भाग घेत ठेका धरला. यावेळी गावातील सर्व महिला, पुरुष भक्त मिरवणुकीत सहभागी झाले होते. तसेच खंडोबा संस्थानचे बळीरामजी महाराज ढोले यांनी सुद्धा गौळणी, भारुडे यांचे गायन केले. यावेळी राजेंद्र फाळके, शंकर कुटे, अनिल बाणाईत, बाळा ठाकूर या गायकांनी साथ दिली. सदर कार्यक्रमासाठी वैभव चोपडे, पुरुषोत्तम गावंडे, बंटी नायसे, मयूर ढवळे, गोकुळ चोपडे तसेच गावक्यांनी परिश्रम घेतले.